नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, फेसबुकवर सध्या मी थोडासा जास्त ॲक्टिव्ह आहे, त्यामुळं तुम्ही जर फक्त यूट्यूबवरच पाहत असाल तर फेसबुकवर नक्की मला सर्च करा. स्वप्नील देशमुख हे माझ्या नावानेच प्रोफाईल आहे, तिथेही खूप सारे अपडेट मी देत असतो. खूप साऱ्या लोकांचा हा प्रश्न आहे की डांगर परवडलं का, डांगरचं किती उत्पन्न झालं, खर्च किती आला. तर आज सगळं सांगतो म्हटलं काय, प्रत्येकाने तोच तोच प्रश्न विचारण्यापेक्षा जर मी तुम्हाला हे सांगितलं की माझा इकडं खर्च किती झाला आहे, माल किती शिल्लक आहे, काय शिल्लक आहे आणि पैसे अजून किती येऊ शकतात, किती झालेत, तर हे जर सांगितलं तर मला असं वाटतं की तुमचं समाधान होईल किंवा सगळ्यांचं समाधान होईल आणि परवडतं आहे का नाही हे तुम्हाला समजेल. तर माहिती आज सगळी सांगतो. विशेष म्हणजे पट्ट्या पण हातात ठेवल्यात, सगळ्या पट्ट्या आलेल्या नाही आहेत, आणखी दोन पट्ट्या बाकी आहेत आणि माल जो शिल्लक आहे साधारण अजून दोन टन माल शिल्लक आहे. त्यातला बारीक बारीक जो आहे तो तर पकडला पण नाही आहे, तो तसाच पडून आहे. तर एकंदरीत किती नफा इथं होऊ शकतो, आणखी पिकं काय काय आहेत हे पण मी सांगणार आहे आणि पलीकडं काय लागलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे किंवा पुढं तुम्हाला समजणारच आहे. आणि कसं आहे की मी खूप मोठं मोठं वाढवून सांगत नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की काहीतरी वाढवून घेतलं आहे, पट्ट्या वाढवून घेतल्यात. अरे बाबांनो, पट्ट्या कोणी वाढवून देतं का? काय घ आपल्या काय घरच्या बापाचं आहे का काय? व्यापारी म्हणणार नाही नाही मी तुम्हाला पाच रुपयांनी दिलं आहे, मग आता तुम्ही पुढं मी तुम्हाला दहा रुपये लिहून देतो म्हणजे तुम्ही सांगा पुढं दहा रुपये लिहून, असं असतं का? अरे काय येड्यांचा बाजार किती किती वेडे भरलेले आहेत हेच समजत नाही. तर चला आज दाखवतो. तर <clears throat> ही पहिली पट्टी आहे, रक्कम तुम्ही पाहू शकता दहा हजार एकशे ऐंशी रुपये ही पहिली पट्टी आहे. त्यानंतर एक एक तुम्हाला एक एक करूनच दाखवतो. त्यानंतर ही जी दुसरी पट्टी आहे आठ हजार आठशे दहा, ही तिसरी पट्टी दहा हजार दोनशे दहा, ही चौथी पट्टी अकरा हजार चाळीस, पाचवी पट्टी नऊ हजार आठशे दहा आणि सहावी पट्टी आठ हजार सहाशे एकवीस. आता हे एकूण तीन आणि तीन सहा पट्ट्या आहेत. सर्वसाधारण ॲव्हरेज पकडा दहा एक दहा हजार, त्यानंतर जवळजवळ नऊ एकोणावीस, एकोणावीस आणि अकरा, एकोणावीस अकरा तीस, तीस दहा चाळीस, चाळीस आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दहा अठ्ठावन्न हजार रुपये ही पट्टी आलेली. आता अठ्ठावन्नमध्ये अजून जवळजवळ सतराशे किलो आणि एक दोनशे किलो म्हणजे साधारणतः दोन टनाची पट्टी अजून शिल्लक आहे. तर ती पट्टी जवळजवळ किती जरी नाही म्हटलं तरी एक अठरा हजार रुपये ती पट्टी येणार आहे. म्हणजे एक साधारणतः सत ऐंशी हजार रुपयाच्या आसपास आत्ताची रक्कम झाली आहे. अजून दोन टन इकडं पडलेला आहे.
म्हणजे पहा एक लाख रुपये पूर्ण या डांगरचे होतील. अजूनही माल शिल्लक आहे बरं का, मी असं म्हणत नाही की एवढेच होतील, याच्यापेक्षा जास्त पण होऊ शकतात. कारण असं वाटलं होतं की शेवटची जी ट्रिप आहे त्या ट्रिपमध्ये फार तर एक टन माल निघेल, पण एक टन सोडा अर्धी सरीसुद्धा पूर्ण झाली नाही. म्हणजे अजून जवळजवळ खाली चार सऱ्या शिल्लक आहेत. कमीत कमी दोन टन आणि जास्तीत जास्त म्हटलं तर चार टनापर्यंत उत्पादन निघणार आहे. म्हणजे जवळजवळ एक लाखाच्या पुढे जाणार आहे, सव्वा लाखाच्या आसपास ही पट्ट्या होणार आहेत. आणि ज्या पट्ट्या मी तुम्हाला सांगितल्यात या भाडं सोडून आहेत, म्हणजे खर्च वगळून आहे. बाकी हा घरी भरला आहे त्यामुळं काही लेबर चार्जेस वगैरे लागला नाही, पण भाडं सोडून जवळजवळ सव्वा लाख रुपये एका एकरमध्ये पडत आहेत. आता एक एकरमध्ये सव्वा सव्वा लाख रुपये हे परवडत नाहीत का, मला कमेंट करून सांगा. त्यानंतर आता झालं असं की याच्यामध्येही अजून जवळजवळ दहा ते बारा टन डांगर हे वाढलं असतं, पण का वाढलं नाही तर ज्या पिरियडमध्ये फुगवण होत होती त्या पिरियडमध्येच पाणी कमी पडलं, पाणी पुरलं नाही. अक्षरशः पंधरा ते सतरा दिवस खूप ताण पडला आणि या ताण पडल्यामुळं बरीचशी कळी ही गळून गेली, फळ गळून गेलं आणि एक नॉर्मल एक टक्क्यामध्ये फार तर आपण याच्यामध्ये खराब पकडू शकतो. आता याच्यामध्येही अजून पलीकडं जिकडं आपण हार्वेस्टिंग केलं आहे त्या ठिकाणी सुद्धा माल शिल्लक आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा अजून दीड एक टन माल आरामात निघेल, पण त्याला साईज नाही आहे. म्हणजे त्याचा रेट जो आहे हा फार तर आपण असं पकडूयात की साधारणतः एक डांगर साधारणतः दहा रुपयाला जर ते आपण हात विक्री केलं तर त्या पद्धतीने जाईल. त्याचेही साधारणतः वीस पंचवीस हजार रुपये होतील, कारण जवळजवळ किती जरी नाही म्हटलं तरी एक हजार डांगर तरी आरामात आहेत. तर तोही माल शिल्लक आहे. आता फ्लावर, फ्लावरमध्ये काय झालं की रेट नव्हता, साधारणतः पाच रुपये गड्डा मिळायचा. त्यातून आपण काय केलं की एक सर्वसाधारणतः सातशे आठशे जी फ्लावर आहे ती विकली, बाकीची तशीच ठेवली. आता ती फक्त फ्लावर भरून नेण्यासाठी परवडणार नाही, म्हणून मग चला ठीक आहे अशीच पडू द्या, लोकांनाही खाऊ द्या, परत गाईला पण चारा होऊन जाईल. म्हणजे काय तर आपण ते न परवडण्यापेक्षा जागेवर ठेवून ते जनावराला किंवा आपल्या जवळच्या लोकांना जरी दिलं तरी ते पण खुश, आपण पण खुश. आता त्याला काही एवढा मोठा खर्च केलेला नाही आहे. तीन हजार रोपं त्या ठिकाणी आपण लावली आणि त्या तीन हजार रोपांना तीन हजार रुपये एवढा खर्च केला. आता लाल कोबी जो आहे हा निघायला आहे. लाल कोबीला सर्वसाधारणतः पंधरा रुपये रेट मार्केटला मिळतोय, परंतु पंधरा रुपये रेट जो आहे तुम्हाला परवडणारा नाही आहे. मग मी त्याच्यासाठी आता वेगळे मार्ग शोधतोय, म्हणजे एकतर दुकानदाराला देणं किंवा चायनीज सेंटरला देणं. त्याच्यामध्ये काय होईल की साधारणतः एक नग जो आहे पंधरा रुपयेपर्यंत जाईल, म्हणजे तीस रुपये एक किलो सर्वसाधारण. हा जर मला इथं लोकलमध्ये रेट मिळाला तर मला तीस रुपये रेट घेण्यासाठी मुंबईला जाण्याची गरज नाही आणि तेवढी तेवढा पैसा खर्च करण्याची सुद्धा गरज नाही, म्हणजे तो एक प्रॉफिट आहे. आता याच्यामध्ये सगळा खर्च जर पकडला तर शेतीमध्ये डेव्हलपिंगसाठी माझा जास्त खर्च झाला आहे, म्हणजे जवळजवळ आत्तापर्यंत ड्रीप, मल्चिंग, पाईप, त्यानंतर रोपं, बियाणं, आणि मेंटेनन्स हा जवळजवळ ऐंशी हजार रुपये खर्च झाला आहे आणि हा ऐंशी हजार रुपये खर्च हा पूर्ण वसूल झाला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं पहा की कोणते एक पीक न नाही सापडू द्या, एक पीक माझं फेल जाऊ द्या, तरीसुद्धा माझं एक पीक असं येईल की जे सगळा खर्च काढून टाकेल. आता इथं वांगी तुम्हाला दिसते, आपण ही वांगी केली बारटोक. बारटोकलासुद्धा भाव कमी आहे, त्याच्यामुळं आपण अजून त्याच्यावर खूप काही म्हणजे मेंटेनन्स त्याला अजिबात केलेला नाही, एकसुद्धा फवारणी आत्तापर्यंत नाही आहे. नॉर्मल साधारणतः शंभर वांगी काढली तर फक्त दहा वांगी त्याच्यात किडलेली निघतात, म्हणजे फवारणी नसूनसुद्धा. फक्त त्याला काय केलं तर मेंटेन ठेवलं आहे, त्याच्यावर रासायनिक फवारणी अजिबात घेतलेली नाही. त्यामुळं काय होतं आहे की मधमाशी भरपूर आहे आणि मधमाशी भरपूर असल्यामुळं फळाला कमी नाही. डांगर होतं तोपर्यंत झाडाचा झाडाची वाढ जी आहे ही कमी होती, आता वाढीला चांगलं लागलं आहे, तर आता त्याचं उत्पन्न निघणं बाकी आहे. कोबी जो आहे, कोबी साधारण आपण दोन हजार प्लांट लावलेत, ते म्हणजे सर्वसाधारणतः एक हजार किलो आपण पकडत. एक हजार किलोमध्येही आपण दोनशे किलो त्याच्यामध्ये घट पकडा, आठशे किलो जरी मिळाला आणि एक साधारणतः तीस रुपये सोडा, वीस रुपये जरी आपल्याला मिळाले तरीसुद्धा सोळा हजार रुपये त्याचे होतात. आणि तोही बिगर खर्च आहे, त्याला फक्त एक एक रुपये त्याचा खर्च आहे. एक रुपये सोडा, एक रुपयाच्या ऐवजी त्याचे दहा जरी मिळाले तरी दहा पट त्याचे पैसे होतात. आणि एवढं जरी आलं तरी परवडतं मित्रांनो. आपल्याला अपेक्षा एवढ्या मोठ्या आहेत की म्हणजे बाबा आता मी लावलं तर मग मला पाचच लाख झाली पाहिजे, चारच लाख झाली पाहिजे आणि मग मी तेवढा खर्च करणार. तुम्ही इथंच जाता, मला पाचच लाख पाहिजे ना तुम्ही, अहो मी म्हणतो काय, आता मला एक साधारणतः समजा मी माझे तीन मुख्य पिकं आहेत असं पकडा, तीन पिकामध्ये तीस तीस हजार रुपये प्रति एका पिकासाठी खर्च आहे. तीस हजार रुपये जर माझा खर्च आहे आणि नव्वद दिवसामध्ये नव्वद दिवस अखेरीस जर तुम्हाला त्या तीस हजार रुपयामध्ये तीस हजारच्या ऐवजी जर एक लाख वीस हजार भेटत असेल किंवा नव्वदही भेटत असतील, तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या तीनशे टक्के तुम्हाला कोण देणार आहे हो? सांगा बरं मला. कोणतीही बँक देत नाही, कोणताही शेअर मार्केट देत नाही, कोणतीही एस आय पी देत नाही. आणि मी तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय की तुम्ही शेती जी आहे ही व्यावसायिक करा, व्यावसायिकदृष्ट्या करा किंवा परवडणारी शेती करा. ही अशी परवडते शेती. तुम्हाला एकच पीक केलं म्हणजे पाचच लाख झाले पाहिजे, इथं तुमचा हा निगेटिव्ह माइंड आहे आणि तो निगेटिव्ह माइंड तुमचा जर सुधरत नसेल तर तुम्ही शेतीत उतरूच नका, तुमच्याच्याने शेती होऊ शकत नाही. होऊ शकत नाही म्हणजे तुमचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तो चुकीचा आहे. लक्षात घ्या, कोणतंही पीक असू द्या, तुम्ही फक्त एवढंच पकडा की जर मी तीस हजार खर्च करतोय तर माझं अपेक्षित उत्पन्न साधारणतः नव्वद हजार असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्तही नको आहे आणि त्याच्यापेक्षा कमीही नको आहे. त्याच्यापेक्षा कमी निघणार नाही याची काळजी घ्या आणि त्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही याची पण काळजी घ्या, कारण जास्त काढण्याच्या नादातच आपला तोटा होतोय आणि तिथं परवडत नाही. आता इथं आपण जवळजवळ सव्वा लाख रुपयाचं पीक घेतलं आहे, ठीक आहे. सव्वा लाख रुपयामध्ये अजून वांगं बाकी आहे. वांगं आता सरासरी पासष्ट दिवसाचं झालं आहे. आता पासष्ट दिवसाचं झालं आहे म्हटल्यावर त्याचं काही वय झालं आहे का? नाही. मार्केट आत्ता पडलेलं आहे, शंभर टक्के मान्य आहे, पण मला लोकलमध्ये सुद्धा दहा रुपये किलो रेट मिळतो. मग मला जर साधारणतः दहा रुपये किलो जर रेट मिळत असेल आणि माझा रोजचा खर्च याला फक्त शंभर रुपये असेल, असं सरासरी पकडा, शंभर रुपयेसुद्धा नाही आहे, शंभर रुपये जर खर्च असेल आणि जर मला शंभर किलो वांगी निघत असतील तर किलो मागं किती खर्च होतोय? एक रुपया. तरीसुद्धा माझ्या खिशात किती पडत आहेत? नऊ रुपये.
मग हा हे कॅल्क्युलेशन तुम्ही पकडून चाला, कमीत कमी दरसुद्धा आपल्याला परवडला पाहिजे. आता हे वांग्यासाठी माझा खूप खर्च झाला आहे का? अजिबात नाही. जो माझा सगळा काही खर्च झाला आहे तो मला डांगरने काढून दिला आहे. माझं फ्लावर तोट्यात गेलं, माझं कोबी तोट्यात गेलं, काही हरकत नाही. माझं वांगंसुद्धा दहा रुपयांनी जाऊ द्या तरीसुद्धा वांगं परवडतंय. आणि वांग्यामधून सर्वसाधारणतः वीस टन जरी मला वांगं मिळालं एक एकरमधून वीस टन वांगं जरी मिळालं तरी जवळजवळ दोन लाख रुपये दहा रुपयेप्रमाणे होतात. त्यातले आणखी पन्नास हजार रुपये सगळा मेंटेनन्स पकडा तरीसुद्धा दीड लाख रुपये पूर्ण या पाच सहा महिन्यामध्ये आरामात निघतात एक एकरमधून. मग हे कॅल्क्युलेशन पहा तुम्ही. तुम्हाला असं पाहिजे की शेतीचं गणितच तुम्हाला एवढं चुकवून ठेवलं आहे किंवा एवढं चुकीचं सांगितलं आहे की एक एकरमध्ये तुम्हाला पाच लाख करून देतो, दहा लाख करून देतो किंवा लागवडीसाठी तुम्ही एवढा खर्च करा, तुम्ही तेवढा खर्च करा, हे सोडा ते सोडा, हे सोडून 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 सगळं पाच लाख रुपयापर्यंत गणित नाहीचं. आणि त्यावेळी ऑलरेडी आपला एक लाख रुपये सव्वा लाख रुपये खर्च झालेला असतो आणि ज्यावेळेस आपलं पीक निघतं त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपला तर वीस हजार रुपये ऑलरेडी तोटा झाला आहे. हे तोट्याचे गणित करू नका. तुम्हाला जर काही चांगलं घ्यायचं असेल तर असे पॅटर्न राबवा. आणि मी निश्चित सांगतो, काही शेतकऱ्यांनी विचारलं मला व्हॉट्सअपवरही मेसेज केले, तुम्हाला परवडलं का, दहा टन निघालं मग परवडलं का? दहा टन तर माझं गेलं आहे, अजून बाकी आहे. आणि हो, दहा रुपये गेले तरी परवडतं आहे, कारण आज मार्केटची सिच्युएशन अशी आहे की मार्केटमध्ये जो दर मिळतो आहे तो दर आहे सहा रुपये सात रुपये, म्हणजे मोठे व्यापारी स्वतःची पोळी भाजून घेतात. आता ही तुम्हाला ही पट्टी दाखवतो. फेसबुकवर मी दुसरी पट्टी दा टाकली होती राहतेची, तिथं दहा रुपये रेट मिळाला होता. तर एक जण म्हटलं की नाही तुम्ही ती वाढवून लावली. तर इथं पहा, डांगर बावीस गोण्या, त्यातलं तीनशे बावन्न किलो जे आहे हे बारा रुपयाने गेलेलं आहे. व्यवस्थित पहा, तीनशे बावन्न किलो बारा रुपये, दोनशे अकरा किलो अकरा रुपयाने, छत्तीस किलो अकरा रुपये आणि एकशे अडुसष्ट किलो दहा रुपये. हा आहे सरासरी दर. आणि आता तरी पण या लोकांना प्रॉब्लेम आहे की हे खोटं सांगते. अरे बाबा, खोटं सांगतोय तो खोटं सांगतोय, ठीक आहे. आता मला तरी काय करायचं आहे, माझे लाख झाले काय आणि माझे दहा लाख झाले काय, मी फक्त रिॲलिटी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मला काही फरक पडत नाही तुम्ही काही बोला, कारण मला माहिती आहे मी केलं माझा खर्च नाही, मी आरामात आहे, टेन्शन नाही. हे पहा, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला असं वाटतंय का की माझा खूप तोटा झाला आणि मला त्याचा खूप टेन्शन आलं आहे? अजिबात नाही. अरे माझ्या पिकाने एवढं मला दिलं आहे की मी खूप खुश आहे, या पिकावर खुश आहे, या मातीवर खुश आहे आणि मी माझ्या टेक्निकवर खूप खुश आहे. मला माहिती आहे माझा इथं खर्चच नाही आहे. अक्षरशः कंटाळून कंटाळून दोन फवारण्या केल्यात, फवारण्यासुद्धा लागल्या नाही आहेत आणि दोन फवारणीमध्ये आत्तापर्यंत तो उत्पन्न निघून आलं आहे. आता दुसरं पीक, दुसऱ्या पिकातही अजून तिकडं तिकडं काकडी लावली, त्या पलीकडं त्या कोपऱ्यात तिथं काकडी लावली, तिथं काकडी आता एक पॅकेट काकडी लावली, साधारणतः एक तीन ते चार टन तर काकडी मला आरामात मिळते. परत अलीकडं त्या पलीकडच्या मका दिसते, त्या मकाच्या जवळ तिथं आपण काकडी लावली, त्याच्या अलीकडं आता परत दा दोडका असणार आहे, इकडं कारला असणार आहे, पलीकडच्या त्या टप्प्यामध्ये तिकडं भोपळा असणार आहे आणि दोडका असणार आहे.
पिकांना कमी नाही आहे, फक्त जजमेंटला महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही जजमेंट करा, एक प्लॅनिंग करा आणि त्या प्लॅनिंगनुसार उतरा. शेती परवडते. अक्षरशः तुम्हाला सांगतो, दहा दहा रुपये प्रत्येक मालाला रेट मिळू द्या तरीसुद्धा परवडते. परवडत नाही असं नाही, खूप परवडते. तुम्हाला ते परवडत नाही किंवा तुमची ती मेंटॅलिटी नाही आहे परवडून घ्यायची. लक्षात असू द्या, खर्च कमीच ठेवा, खर्चाच्या नादी लागू नका. तुम्ही जर खर्चाच्या नादी लागले तर तुमचं तोट्याचं गणित हे दोनशे टक्क्यांनी वाढणार, हे मात्र नक्की. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे, यूट्यूबवर आहे, सगळीकडं पहा. तुम्हाला जर फायदा करून घ्यायचा असेल तर फॉलो करा, बाकी काही सांगणार नाही. बाकींच्यासारखे आपले काही चार्जेस नाही आहेत. आपण सगळे काही जी माहिती आहे जे आहे ते सगळं स्पष्ट सांगतो, फुकट सांगतो आणि मोफत सांगतो. फक्त काय आहे की ज्या ठिकाणी पाचशे सहाशे मेसेज पडतात त्या ठिकाणी सगळ्या लोकांना रिप्लाय जात नाही. परिणामी, आणि मी एकटाच माणूस आहे, तुम्हाला दहा लोक माझ्याकडे नाही आहेत की मी त्यांना लावू शकतो आणि त्याला सांगू शकतो की रिप्लाय द्या. एक थोडंसं समजून घ्या, बाकी तुमची मर्जी. धन्यवाद.